मित्रांनो नमस्कार, आज आहे सत्तावीस जून आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट असणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, गेल्या दोन तीन दिवसापासून महाराष्ट्राच्या उत्तर पश्चिम दिशेने कमी तीव्र कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय होता आणि याचमुळे गेल्या दोन तीन दिवसापासून राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी देखील होताना आपल्याला बघायला मिळालेला आहे. परंतु आता हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा उत्तरेकडे सरकत चाललेला आहे, म्हणजेच पाकिस्तानच्या दिशेने हा सरकत चाललेला आहे आणि याचमुळे पुन्हा एकदा राज्यावरती पावसाचा जोर आपल्याला कायम बघायला मिळणार आहे. खास करून विदर्भ, मराठवाड्यातील बऱ्याचशा भागामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर सर्वात आधी आपण बघूया विदर्भामध्ये काय स्थिती राहणार आहे. तर जो अमरावतीचा आसपासचा परिसर राहणार आहे, म्हणजेच अचलपूर आहे, त्यानंतर वरुड आहे, आर्वी आहे, अमरावती, वर्धा, त्यानंतर यवतमाळचा आसपासचा परिसर, या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं म्हणजेच कारंजा, अकोला, त्यानंतर वाशिम आहे, पुसद, हिंगोली, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अकोला, अकोट, अचलपूर सोबतच खामगाव, चिखली, बुलढाणा आणि लोणार आणि वाशिम या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतील. सर्वदूर या परिसरामध्ये पावसाचा जोर सारखाच राहणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो पूर्वेकडे जर बघायचं झालं म्हणजेच कोंढाली आहे, नागपूर आहे, उमरेड, भंडारा, घोटी, संसार या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे पावसाचा जोर वाढलेला असेल, म्हणजेच नागपूरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, कोंढाली, वर्धा, ताडोबा, त्यानंतर उमरेड या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर उत्तरेकडे दक्षिणेकडे पावसाचा जोर आणखीनच वाढलेला आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये पांढरकवडा आहे, चांद चंद्रपूर आहे, राजुरा आहे, गडचिरोली आहे, ताडोबा, देसाईगंज या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट, तर काही प्रदेशामध्ये ऑरेंज अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे सुद्धा पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये भामरागड आहे, त्यानंतर बिजापूर आहे, बारसूर आहे, आहेरी आहे. या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे कापसी, त्यानंतर कांकेर आहे, धामतरी आहे, अंबागड चौकी, त्यानंतर दुर्ग या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतील. या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार नाही, परंतु हलक्या स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर बघायचं झालं म्हणजे जो नांदेड वाघल्याचा आसपासचा परिसर राहणार आहे, यामध्ये यामध्ये दक्षिणेकडे अहमदपूर, देगलूर, उदगीर, त्यानंतर बिदार, बसवकल्याण, लातूर, परळी, परभणी, माजलगाव, सैलू हा जेवढा पण परिसर आहे या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर लातूर आहे, त्यानंतर धाराशिव, पेठ, तुळजापूर, बार्शी, कैज, बीड, जामखेड या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. काही प्रदेशामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला या भागामध्ये बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे सोलापूर आहे, इंदा इंदी आहे, वैजापूर आहे, जामखांडी आहे, जत आहे, पंढरपूर, इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या दरम्यान जर बघायचं झालं म्हणजेच सर्वात आधी आपण बघूया नंदुरबार, त्यानंतर धाडगाव आहे, शिरपूर आहे, धुळे, साक्री, नवापूर या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर काही प्रदेशामध्ये म्हणजेच शिरपूर, धुळे, जळगाव, पाचोरा या भागामध्ये मध्यम पावसाच्या सरी आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर राहणार आहे यामध्ये कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर मालेगाव आहे, मनमाड आहे, सोबतच नाशिक या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, परंतु नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर आहे, जामखेड आहे, बीड आहे, बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या भागात सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीमध्ये जर बघायचं झालं तर सर्वात आधी उत्तरेकडे इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा, सोबतच कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई आहे, खोपोली आहे या भागामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतील. तर जुन्नर, खेड, पुणे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. म्हणजेच हलक्या पावसाच्या सरी या भागामध्ये बघायला मिळतील, जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा कोकण किनारपट्टीचा जो मध्यभाग आहे म्हणजेच गोरेगावपासून चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, त्यानंतर कराड या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून चिपळूणच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे, तर इतर भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे राजापूर, सावंतवाडी, पणजी आणि गोव्या दरम्यानच्या संपूर्ण परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो कराड आहे, सातारा, वडूज, विटा, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी आणि गोकाक या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. खास करून उत्तरेकडे त्याचा जोर राहील, म्हणजेच कराड, विटा, वडूज, सातारा, कोडोली, सांगली या भागामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे निपाणी, रायबाग, गोकाक, बेलगाव या भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो या ठिकाणी जसंही हे कमी दाबाचे जे क्षेत्र आहे हे उत्तरेकडे सरकताच राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचे वातावरण सक्रिय होताना आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून विदर्भ, त्यानंतर कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा आणि दक्षिणेकडचा परिसर. तर मित्रांनो राज्यातील बहुतांश भागामध्ये आज सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक सत्तावीस जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.